ओम श्री महालक्ष्मी नमः. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, आज आहे शनिवार आणि आज आहे सहावी माळ. आजपासून दररोज दसऱ्यापर्यंत दिव्यात टाका ही एक वस्तू. सोन्यासारखे दिवस येतील, अखंड धनसंपत्ती येणार, पैशाला कधीही कमी पडणार नाही. तर अशी कोणती वस्तू आहे जी आजपासून आपल्याला दसऱ्यापर्यंत टाकायची आहे आणि याने काय होते संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये ओम दुर्गा देवी नमः टाईप करा. नवरात्र उत्सवातील सहावी माळ म्हणजे या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाते. या देवीने ऋषी कात्यायनाच्या घरी जन्म घेतला म्हणून त्यांना कात्यायनी म्हणतात. या दिवशी भक्त देवीची पूजा करून आशीर्वाद प्राप्त करतात आणि देवी धैर्य, बुद्धी तसेच जीवनातील सर्व संकटे दूर करण्याची शक्ती या देवीची पूजा केल्यामुळे मिळते अशी देखील श्रद्धा आहे. या देवीला योद्धा देवी म्हणून ओळखले जाते, जी वाईटांवर चांगल्याचे प्रतीक आहे. नवदुर्गाच्या सहाव्या रूपाची पूजा केल्याने रोग, दुःख, दारिद्र्य, भीती पूर्णतः नष्ट होते. या दिवशी भक्त देवीला प्रसन्न करण्यासाठी विशिष्ट मंत्राचा जप करतात आणि त्यांची पूजा देखील करतात. ओम ह्रीं कात्यायनी देवी स्वाहा किंवा ओम कात्यायनी नमः या मंत्राचा जप केल्याने जे काही विवाहातील अडथळे आहेत ते दूर होतात किंवा या देवी सर्वभूतेषु मा कात्यायनी रूपेणी संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा देखील जप करू शकता. दिव्याला आपल्या धार्मिक मान्यतेनुसार अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये जी वस्तू सांगणार आहे ती वस्तू तुम्ही दिव्यामध्ये टाकल्यामुळे तुमच्या घरामध्ये धनलाभ होऊ शकतो, त्यासोबतच आरोग्य समृद्धी येते आणि आध्यात्मिक उपाय हे असे केल्यामुळे तुम्हाला निश्चितच त्याचा फरक जाणवेल. तर दिव्यामध्ये अशी कोणती वस्तू टाकायची आहे आणि हा दिवा आपण जो अखंड दिवा लावलेला आहे त्यामध्ये करायचा आहे का वेगळा दिवा लावायचा आहे का, संपूर्ण माहिती आपण पुढे बघूयात. खरं तर तुम्ही हा उपाय नवही दिवस करायला हवा, परंतु 9 दिवस करणे ज्यांना शक्य नाही त्यांनी हा उपाय आजपासून सहाव्या माळेपासून ते दसऱ्यापर्यंत म्हणजे 5 दिवस तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. ज्या घरातील स्त्री हा उपाय करेल त्या घरामध्ये माता लक्ष्मी कायम वास करेल. कुलदेवीचे देखील आशीर्वाद प्राप्त होतात, संकटे दुःख पूर्णतः नष्ट होतात. हाच उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तो उपाय धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. कारण सध्या नवरात्र उत्सव सुरू आहे आणि या दिवसामध्ये हा जो उपाय केला तर तुम्हाला त्याचं लवकर प्रभाव बघायला मिळेल. जर तुमच्या आयुष्यात सतत तुम्हाला पैशाच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा घरात टिकत नसेल, काही ना काही कारणास्तव घराच्या बाहेर पैसा जात असेल, आजारपणामध्ये जात असेल किंवा खूप कष्टाने मेहनत करताय परंतु हवा तेवढा पैसा तुम्हाला मिळत नसेल, तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काही अडथळे येत असतील, घरामध्ये अखंड धनसंपत्ती टिकण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमच्या सर्व अडथळे दूर होण्यासाठीच हा उपाय करायचा आहे. घरामध्ये माता सर्व रूपामध्ये नांदावी, अष्टरूपामध्ये अष्टलक्ष्मी तुमच्या घरामध्ये वास करावी यासाठी हा उपाय करायचा आहे. कारण फक्त पैसाच घरात येणे म्हणजे लक्ष्मी घरामध्ये असणे असं नाही, तर घरामध्ये शांती, समृद्धी, आनंद, त्यासोबतच घरातील सर्व जणांचे आरोग्य चांगले असायला हवे. नवरात्र उत्सव म्हणजे साक्षात नवदुर्गेची पूजा आपण करत असतो. नवदुर्गांचे पृथ्वीवर जास्त प्रमाणामध्ये तत्व असते, त्यामुळे आपल्याला सकारात्मक लहर या जास्त प्रमाणामध्ये या दिवसामध्ये बघायला मिळतात. सगळीकडेच अगदी प्रसन्न वातावरण असते आणि म्हणूनच तुम्ही या दिवसात हा उपाय केला तर निश्चितच तुम्हाला त्याचा फरक लवकरात लवकर समजेल. धनसंपत्तीमध्ये वाढ होईल आणि अचानक तुमच्याकडे पैसा येऊ लागेल. तुमच्या मेहनतीला, कष्टाला यश मिळायला सुरुवात होईल. नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये आपण जे काही उपाय करतो ते कधीही वाया जात नाहीत, याची आपल्याला सकारात्मक बदल हे पाहायला मिळतातच. तुमच्या सर्व इच्छा देखील पूर्ण होतील, सोन्यासारखे दिवस येतील, सर्व अडचणी नष्ट होतील. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला शनिवारी सकाळपासून संध्याकाळपर्यंत केव्हाही हा उपाय करायचा आहे. आज सहावी माळ आहे. नवरात्रीला सहावा दिवस हा संध्याकाळी प्रदोष काळामध्ये घरातील प्रत्येक व्यक्तीवरून 3 वेळा खडे मीठ उतरवून एखाद्या निर्जन स्थळी किंवा एखाद्या झाडाखाली टाकायचे आहे. कारण नवरात्रीतील शनिवार आहे, सर्व नकारात्मकता दूर होते. त्यानंतर तुमच्या देवघरातील घटाची धूप दीप लावून नैवेद्य आरती करून घ्यायची आहे व त्यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तेव्हा तुमच्या देवघरामध्ये तुम्ही जो नेहमी दररोज दिवा लावता त्यामध्येच करायचा आहे. त्यामध्ये तुम्ही जे तेल दिव्यामध्ये टाकतात नेहमीप्रमाणे तेच टाकायचे आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला फक्त दालचिनीची पावडर टाकायची आहे किंवा दालचिनीचा एक छोटासा तुकडा असेल तर तो तुकडा टाकायचा आहे. त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला 108 वेळा नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छे. नवार्णव मंत्रामध्ये मंत्र म्हटल्यास महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती या तिन्ही रूपांना उद्देशून हा मंत्र आहे. त्यामुळे तुम्हाला तिन्हीचीही आशीर्वाद मिळतील. हा मंत्र याचा जप केल्याने साधनेमध्ये प्रभाव वाढतो, इच्छा पूर्ण होण्यास मदत होते असे मानले जाते. त्याचबरोबर नवार्णव म्हणजे या मंत्रामध्ये 9 अक्षरे असतात. हा मंत्र देवीचा बीज मंत्रापैकी एक असून साधकाला अधिक शक्ती प्रदान करतो. हा मंत्र जप सुरू करण्यापूर्वी दिवा प्रज्वलित केला जातो. म्हणूनच तुम्हाला दिव्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेली वस्तू टाकून त्यानंतर तुम्हाला हा मंत्र 11 किंवा 108 वेळा म्हणायचा आहे. कमीत कमी 11 वेळा तुम्हाला वेळ असेल तर 108 वेळा तुम्ही म्हणा. हा मंत्र सर्वश्रेष्ठ मानला जातो. या मंत्रात नवग्रहांना नियंत्रित करण्याची शक्ती देखील आहे. नवरात्रीच्या काळात हा मंत्र जप केल्याने विशेष फळ प्राप्त होते. हा मंत्र दुर्गा सप्तशती ग्रंथातून घेतलेला एक शक्तिशाली मंत्र आहे, जो देवीच्या भक्तांसाठी आध्यात्मिक प्रगती आणि मनोकामना आपण इच्छा पूर्ण करण्यासाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो.
त्यामुळे तुम्ही हा मंत्र आवर्जून म्हणायचा आहे आणि तुम्ही दिव्यामध्ये दालचिनी टाकल्याने त्याचे विशेष आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्व मानले जाते. अत्यंत पवित्र असा हा दालचिनीचा तुकडा तुम्ही दिव्यामध्ये टाकल्यामुळे अनेक तुमच्या समस्या दूर होतील. अनेक संस्कृती धार्मिक विधीमध्ये किंवा शुभ कार्यामध्ये दालचिनीचा वापर केला जातो आणि याच्या पवित्रतेमुळे आणि सुगंधामुळे ती पूजा साहित्याचाही वापर केला जातो. त्यामुळे दालचिनी आवर्जून तुम्ही दिव्यामध्ये टाकावी. आजपासून तुम्ही 5 दिवस टाकू शकता. दालचिनीचा सुगंध हा सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो असे देखील मानले जाते. यामुळे घरामध्ये आणि आजूबाजूला एक शुभ पवित्र वातावरण निर्माण होत असते. त्यामुळे तुमच्या घरातील लक्ष्मी दरिद्रता हा निघून जाते. घरामध्ये लक्ष्मी सदैव वास करते. दालचिनीच्या वासाने लक्ष्मी घरामध्ये आकर्षित होत असते आणि त्यामुळे तुमच्या घरामध्ये एक सात्विक वातावरण निर्माण होते. कारण दिवा देखील माता लक्ष्मीला घरी आणण्यासाठीच आपण लावत असतो. दिवा प्रज्वलित केल्याने तुमच्या घरामध्ये सकारात्मक लहरी या जास्त प्रमाणामध्ये असतात. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये दिवे लागण्याच्या वेळेला देखील येत असते. त्याचप्रमाणे हा दालचिनीचा तुकडा देखील तुम्ही दिव्यामध्ये टाकला तर नक्कीच तुम्हाला तुमच्या घरामध्ये सर्व समस्यापासून सुटका मिळेल आणि माता लक्ष्मी तुमच्या घरावर प्रसन्न होईल. त्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून कुलदेवीचे स्मरण करायचे आहे. त्यानंतर त्याच दिव्यामध्ये तुम्हाला 2 कापराच्या वड्या त्याचबरोबर 2 लवंगा टाकायच्या आहेत. लवंगा या देखील दारिद्र्यनाशक आहेत आणि कापूर देखील माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. कापूर जाळल्याने तुमच्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होते आणि माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये येत असते. त्यामुळे तुम्ही या तिन्ही वस्तू दिव्यामध्ये टाकून आवर्जून टाका आणि दसऱ्याच्या दिवशी जे लवंग आणि दालचिनीचे तुकडे तुम्ही टाकलेले असेल, पावडर असेल तर ती जळून जाईल, पण दालचिनीचे तुकडे टाकले असतील ते आपण लवंग आणि एकत्र करून त्यावर परत थोडासा कापूर टाकून हे दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला घटामध्ये घट विसर्जन केल्यानंतर प्रज्वलित करायचे आहे. तर असा हा उपाय आवर्जून दसऱ्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर अजून एक मी 1-2 उपाय तुम्हाला सांगणार आहे, तर बघूयात. नवरात्रीमध्ये या शनिवारच्या दिवसापासून दसऱ्यापर्यंत तुम्हाला शनिवारी आणि दसऱ्यापर्यंत काळे उडीद, काळे तीळ आणि मोहरीचे तेल भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती अर्पण करा. हे भगवान शिव, हे शनिदेव, माझ्या कर्मापासून मला मुक्ती दे. फक्त एवढे केल्याने शनिदेव तुमच्यावर प्रसन्न होऊन शनिबाधा दूर होते, तुमचे सर्व अडथळे दूर होऊन तुमची किस्मत चमकेल. तसेच आज 27 सप्टेंबर शनिवार शुक्ल पक्ष भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगासमोर फक्त प्रदोष काळामध्ये एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून त्या दिव्याजवळ थोडीशी मिश्री आणि 3 इलायची आणि श्रद्धापूर्वक 121 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. भगवान शिव विश्वास ठेवा, यामुळे घरामध्ये सुख शांती समृद्धी येईल. 4. नवरात्रीमध्ये सप्तमी, अष्टमी, नवमी दिवशी जर फक्त 2 वातीचा शिवशक्ती असा दिवा तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करून म्हणजे भगवान शिवशंकरांसमोर माता जगतजननी जगदंबासमोर प्रदोष काळामध्ये प्रज्वलित करून 5-10 मिनिट नवार्णव मंत्राचे जप करून तोच दिवा प्रदोष काळामध्ये मुख्य दरवाजाच्या बाहेर प्रज्वलित केल्याने घरामध्ये कधीही बिमारी प्रवेश करत नाही. लक्ष्मीची कमतरता कधीही कमी होत नाही. 5. संपूर्ण नवरात्रीमध्ये महिलांनी उभं राहून कधीही विंचरू नये. असे केल्याने आपल्या सौभाग्यामध्ये बाधा येऊ शकते असे म्हटले जाते. तसेच संपूर्ण नवरात्रीमध्ये उभे राहून कधीही पूजापाठ करू नये, यामुळे विद्या कमी होते. तसेच नवरात्रीमध्ये उभे राहून पाणी पिऊ नये, यामुळे विपत्ती येते आणि आपल्या शरीरातील नसा कमजोर होतात. तसेच नवरात्रीमध्ये आपल्या गुरुला आणि आपल्यापेक्षा मोठ्या असणाऱ्या गुरुजनांना नमस्कार करू नये, यामुळे आशीर्वाद प्राप्त होत नसतो, त्याचे फळ मिळत नसते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम महादुर्गे नमः नक्की टाईप करा.